नमस्कार, नर्मदे हर. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक गावात स्थित आहे. ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या या स्थानाचे अत्यंत आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक असे महत्त्व आहे. त्याचे वैशिष्ट्य आणि महत्त्व आज आपण बघणार आहोत. तर ते आहे पुढीलप्रमाणे. तर नंबर एक, त्रिमुखी शिवलिंग. त्र्यंबकेश्वर येथे जे शिवलिंग आहे ते त्रिमुखी शिवलिंग आहे. जसे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तिघांचं स्वरूप म्हणजेच ह्या त्रिदेवांचे प्रतीक मानले जाते. त्यालाच त्रिमुखी शिवलिंग म्हणतात. तर त्याची जी रचना आहे ती अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी केलेली आहे. कोणत्याही ज्योतिर्लिंगामध्ये ही अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना ही दिसत नाही. तिथे गौतम ऋषीचे खूप महत्त्व आहे. गौतम ऋषींची कथा नंबर दोन. पुराणांमध्ये म्हणजेच पुराणांनुसार गौतम ऋषीच्या तपस्येमुळे भगवान शंकरांनी इथे प्रकट होऊन ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आहे. याच ठिकाणी त्यांनी आपल्या जटाही आपटलेल्या आहे, तेही ठिकाण आहे. वरती गंगा नदीने ब्रह्मगिरी पर्वतावरून पृथ्वीवर अवतरण केले. तर ब्रह्मगिरी पर्वत हे बघण्यासारखे आहे. तिथला जो व्ह्यू आहे ते खूप सुंदर आहे. तिथे शंकराच्या ज्या जटा आपटलेल्या आहे त्याचे अगदी पूर्ण चिन्ह आधी आपल्याला दिसते. जसे की पुढे गोदावरी नदी म्हणून आपली गंगा नदी ही ओळखलेली आहे. तर गोदावरीचे न उगमस्थान जर म्हटलं तर गोदावरी नदी ही जी दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक आहे. तिचा उगम त्र्यंबकेश्वरजवळील ब्रह्मगिरी पर्वतावरून होतो आणि तिथे गोमुखामधून गंगाचे पाणी जे पडते ते आपल्याला साक्षात तिथे दर्शन होते. तिथे छोटीशी एक आपले जे गौतम ऋषी आहे त्यांचीही मूर्ती आहे आणि तिथेच आपण गंगा नदीचा उगम होताना बघतो. हे अतिशय विलोभनीय आणि सुंदर असे ठिकाण आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्की एकदा भेट द्या. खूप छान ब्रह्मगिरीवरती वाटते गेल्यावर आणि ब्रह्मगिरीचा जो व्ह्यू आहे तो अतिशय सुंदर असा आहे. कुंभमेळ्याचे सुद्धा हे एक प्रमुख केंद्र आहे. तर त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा हे प्रमुख ठिकाण मानले जाते. नाशिकमध्ये बारा वर्षांनी इथे कुंभमेळा भरतो, ज्याला लाखो भक्त सहभागी होतात. अनेक धार्मिक मेळा संपूर्ण भारतातील महत्त्वाचं भक भक्तांसाठी जो स्थान आहे ते म्हणजे त्र्यंबकेश्वर. पापनाश आणि मोक्षप्राप्ती. तर त्र्यंबकेश्वरला पवित्र मानले जाते, कारण येथे केलेल्या स्नानाने पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. विशेषतः गोदावरी नदीमध्ये स्नान करणे आणि ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे याला अत्यंत शुभ असे मानले जाते. ज्योतिर्लिंगाचे जे दर्शन आहे ते वैदिक पुराणानुसार किंवा वैदिक अनुष्ठानानुसार तिथे आपल्याला त्रिपिंडी श्राद्ध, नारायण नागबली हेही केले जाते. त्र्यंबकेश्वर हे वेदांचे शिक्षण आणि धार्मिक विधींचे केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. येथे विशेषतः नारायण नागबली आणि त्रिपिंडी श्राद्ध आहे ते भारतात कोठेही नाही तर ह्या त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणीच केली जाते आणि ही जी वैदिक जी विधी आहे ही इथेच पार पाडली जाते. त्यामुळे लाखो भक्त, लाखो भाविक इथे त्र्यंबकेश्वरला दररोज भेट देत असतात आणि इथे भरपूर अशी प्रचंड गर्दी पण असते. तर इथले जे शिवलिंग आहे ते अतिशय विलोभनीय आणि सुंदर असे आहे. तिथली जी पूजा करतात तीही खूप छान आहे. तिथले जे मंदिर आहे ते शिल्पकला आणि स्थापत्याचे प्रतीक आहे. तर त्र्यंबकेश्वर मंदिराचे जे स्थापत्य शिल्पकला अप्रतिम आणि अतिशय सुंदर अशी आहे. हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले असून काळ्या दगडांपासून तयार करण्यात आले आहे. त्यामुळे आज अनेक वर्ष झाले तरीही त्याला टीचभरसुद्धा काहीही ऊन, पाऊस, वारा लागूनही ती जी दगड आहेत पेशव्यांच्या काळातील ती अतिशय टणक आणि खंबीर असून ते मंदिर जसंच्या तसेच आहे. आणि पुराणांमध्ये जर म्हटलं तर स्कंदपुराणामध्ये, शिवपुराणांमध्ये आणि पद्मपुराणांमध्ये सुद्धा त्र्यंबकेश्वराचा उल्लेख आहे. जसे की बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक ज्योतिर्लिंग आहे. याचे दर्शन घेतल्याशिवाय ज्योतिर्लिंगाचे जे दर्शन आहे ते पूर्ण होत नाही. इथे ज्ञानेश्वरांचे सुद्धा स्थान आहे. इथे यात्रासुद्धा भरत असते. अनेक भक्तांचे ते श्रद्धेचे एक स्थान आहे आणि महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणजेच त्र्यंबकेश्वर. तर त्र्यंबकेश्वराच्या अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याचा जो निष्कर्ष आहे तो शेवटी असा निघतो की त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी केवळ धार्मिक स्थळ नसून भक्तांसाठी आत्मशुद्धी, मोक्षप्राप्ती आणि अध्यात्माचा महत्त्वाचा स्रोत आहे. इथे भेट देणे म्हणजे परम शिवभक्तांसाठी एक पवित्र तीर्थयात्रा आहे. नर्मदे हर, नर्मदे.